नमस्कार, Suman's Magic रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने असा गाजराचा हलवा करून दाखवणार आहे. न किसायची झंझट, ना गूळ ना साखर काहीच आपण यामध्ये टाकणार नाही. बिना गूळ साखरेचा असा हलवा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा पद्धतीने असा हा हलवा बनवलेला आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो गाजरं घेतली आहे. ते असे पिलरने आपल्याला त्याची साल काढून घ्यायची आहे आणि गाजरं हे गावठीच घ्यायची आणि एकदम लाल बुंद आपल्याला अशी गाजरं घ्यायची आहे. तर ती अशा प्रकारे सुरीने कट करून घ्यायची आहे. तुम्ही छोटी मोठी कशी कट करून घ्या, पण अशा पद्धतीने कट करून घेतली तर शिजायलाही पटकन मदत होते. तर अशा प्रकारे सर्व गाजर आपण आता हे कट करून घेऊया. तर कुकरमध्ये आता हे गाजरं मी टाकून घेतली आहे. कुकरमध्येच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला काही साहित्य टाकायचे आहे. तर त्याआधी आपण 2 चमचे तूप टाकू. तर तुपाला आपल्याला बिलकुल गरम वगैरे करायचे नाही, तसंच तूप टाकायचं आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो की आधी तूप टाकतो आणि नंतर गाजराचा किस टाकतो आणि तो परतवतो, त्यामुळे बराच वेळ आपला गॅस पण एक्स्ट्रा जातो आणि अशा पद्धतीने बनवलं तर गॅससुद्धा कमी लागतो. तर इथे मी 1 वाटी दुधावरची साय घेतली आहे. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाहेरची विकत आणून पण टाकू शकता किंवा नाही आणली तर दूध जास्त टाका, त्याऐवजी डबल दूध टाका. तर इथे मी दूध कमी घेतलेलं आहे. तर साईमुळे काय होतं की आपला हलव्याला चांगला खव्यासारखा असा छान टेक्स्चर येतं. तर इथे मी 1 कपच दूध घेतलेलं आहे आणि हे दूध माझं म्हशीचंच आहे. तर तुमच्याकडे जे असेल ते पण टाकलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तिन्ही साहित्य टाकल्यानंतर आपल्याला बिलकुल हलवायचं नाही, असंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये झाकण लावून आपल्याला कुकर बंद करून घ्यायचा आहे. आणि 15 ते 20 मिनटं कमीच गॅसवर, आपल्याला गॅस बिलकुल फुल करायचा नाही, नाहीतर फुल गॅस केलं तर दुधामुळे ते उतू जातं, म्हणून कमी गॅसवरच अर्धा तास आपल्याला चांगलं शिजू द्यायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे बघा थंड झाल्यानंतर कुकर झाकण काढून बघायचं आणि अशा प्रकारे चमच्याने आधी मेल्ट हे करून घ्यायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे. हाताने मेल्ट होत नाही म्हणून आपल्याला एक पावभाजीचं स्मॅशर असतं ना, त्याने स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे गाजर चांगल्या प्रकारे असं बारीक होतं. खूप जास्त पण बारीक करायचं नाही, खूप जास्त स्मॅश करायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला हलकं हलकं आपल्याला असं स्मॅश करून घेतलं पाहिजे, जेणेकरून ते दाणेदार असा आपला हलवा तयार होईल. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर अशा प्रकारे एकदम बारीक असं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे याला आपल्याला परतवायलाही जास्त वेळ लागणार नाही. आता गॅसवर आपण हे असंच परतवत ठेवू.
आणि चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला याला परतवून घ्यायचं आहे, कारण आता हा शिजलेला आहे, फक्त त्यामधलं तूप आपल्याला सुटेपर्यंत परतवायचं आहे. तर तोपर्यंत आपण इकडे एक मी चमचा तूप टाकून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट आहे ना ते भाजून घ्यायचे आहे. तर मी इथे पिस्ता, काजू, बदाम, अक्रोड आणि चारोळी असे घेतले आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील तर ते तुम्ही टाका. तर माझ्याकडे एवढे होते, तर मग मी प्रत्येक गोड पदार्थामध्ये थोडे जास्त ड्रायफ्रूट टाकते, पण हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा चालेल. तर अशा प्रकारे क्रंची होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचे आहे, खूप जास्त परतवायचे नाही. 2 ते 3 मिनटं आपल्याला याला चांगले भाजून घ्यायचे आहे, म्हणजे छान असे क्रंची लागतात आणि हलव्यात टाकल्यानंतर खायलाही छान असे कुरकुरीत लागतात, म्हणून असे परतवून घ्यायचे. आणि आता यानंतर आपल्याला आता इथे गॅस बंद करून आपल्याला हे तसंच ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा मी खसखस टाकली आहे आणि गरम असताना त्यामध्ये टाकायची. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, गरम तूप असताना त्यामुळे खसखस लगेचच भाजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही. खसखसीने सुद्धा छान असा हलवा तयार होतो. तर बघा आता इकडे आपला हलवा पण बऱ्यापैकी कोरडा होत आलेला आहे. तर आता यामध्ये थोडं कलरसाठी आपण थोडंसं केशर टाकून घेणार आहे. तर हे सुद्धा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. केशरने सुगंध पण छान येतो आणि कलरसुद्धा खूप छान येतो. तर हे केसर माझ्या नणंदबाईंनी मला दिलं होतं, ते ओरिजिनल काश्मीरचं हे केशर आहे. तर खूप छान असा त्याला सुगंध पण खूप छान आहे आणि कलरसुद्धा खूप छान येतो, अगदी ओरिजिनल कलरच येतो. तर आता आपल्याला गूळ किंवा साखरेच्या ऐवजी इथे मी हे मिल्कमेड आहे ना ते टाकून घेणार आहे. तर पण हे 100 ग्रॅम आहे ना, तर मी हाफच असं टाकून घेणार आहे, पूर्ण टाकणार नाही. पण तुम्हाला किती गोड आवडत असेल त्याप्रमाणे टाका, तुम्ही पूर्ण पण टाकू शकता. पण हे खूपच जास्त गोड असतं ना, त्याच्यामुळे याला आपल्याला जास्त टाकायची गरज नाही. आणि या गाजरंसुद्धा आपले हे गावठी गाजरं असतात ना ते भरपूर गोड असतात, यामध्ये थोडं कमी टाकलं तरीही चालतं. तरीही तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड तुम्हाला किती हवा असेल ना तर तसं तुम्ही टाकून घ्या. आणि याऐवजी तुम्हाला जर साखर किंवा गूळ टाकायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता याच्याऐवजी. पण मला इथे साखर किंवा गुळाचा कुठलाच उपयोग करायचा नव्हता, म्हणून मी अशा प्रकारे हे मिल्कमेड टाकून घेतलेले आहे आणि खूपच वेगळा असा छान वेगळीच टेस्ट येते. आणि आता हे आपण ड्रायफ्रूट भाजून घेतले आहे ना ते टाकून घेऊ. तर अशा प्रकारे ड्रायफ्रूट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला चांगला हलवा परतवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनटं परत आपल्याला हा हलवा परतवून घ्यायचा आहे. थोडेसे मी ड्रायफ्रूट लवकर टाकले, थोडे तुम्ही लेट टाका, तर माझ्याकडून थोडेसे लवकर टाकल्या गेले. तर ड्रायफ्रूट शक्यतो शेवटी टाकायचे, तर माझं थोडं चुकून मी थोडे लवकर टाकले. तर ही टिप्स मात्र नक्की लक्षात ठेवा. आणि आता याला चांगलं तूप सुटेपर्यंत आपल्याला हलवा परतवून घ्यायचा आहे. मीडियमच गॅसवर परतवून घ्यायचा आहे आणि कंटिन्यू परतवत राहायचा पाहिजे, नाहीतर खाली हा लागू शकतो.
आणि आता बऱ्यापैकी आपला हलवासुद्धा कोरडा व्हायला आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आपला आता हलवा कोरडा झालेला आहे. तर आता यामध्ये आपण थोडंसं त्याला शाईनसाठी घट्टपणा येण्यासाठी तर आपण त्याच्यामध्ये मिल्क पावडर टाकून घेतली आहे. तर आपण इथं खवा किंवा खवा टाकलेला नाही ना, तर त्यासाठी आपल्याला ही मिल्क पावडर टाकायची आहे. तर मिल्क पावडरने काय होतं तर अगदी खव्यासारखंच त्याला टेक्स्चर पण येतं आणि आपला हलवासुद्धा लवकर कोरडा होतो, म्हणून मिल्क पावडर टाकून घेतली आहे. आणि दूधसुद्धा आपण कमीच टाकलेलं आहे ना, म्हणून मी इथं मिल्क पावडरचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला मिल्क पावडरचा वापर करायचा नसेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुधाचा वापर जास्त करा. म्हणजे 1 किलो जर गाजरं असतील तर अर्धा लिटर आपल्याला याला दूध लागतं. तर हे प्रमाण तुम्ही नक्की लक्षात ठेवा. तर बघा असं खाली सुटायला पाहिजे. तर मला कुकरमध्ये हलवता नव्हतं येत नीट ना, तर मी एका कढईत वेगळा काढून घेतला आहे. त्याआधी मी इथे 2 चमचे तूप चांगलं शाईन येण्यासाठी परत टाकून घेतलेलं आहे. तर बघा मी कढईत काढून घेतला आणि पुन्हा असं तूप सुटेपर्यंत छान परतवून घेतलेलं आहे. आणि इथे मी कोटिंगच्या कढईचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे एकदम कोरडा आणि मोकळा असा हलवा आपला तयार झालेला आहे. तुम्ही कुणी म्हणणार सुद्धा नाही का बिना किसलेला हा गाजराचा हलवा आहे. तर असा गाजराचा हलवा तुम्ही नक्की करून बघा. तर त्याआधी आपल्याला इथे 1 चमचा वेलची पावडर टाकायची आहे, शेवटीच टाकायची. आणि वेलची पावडर टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिटच परतवायचं आहे. वेलची पावडर जास्त परतवायची नाही, नाहीतर त्याचा सुगंध निघून जातो. जर तुम्ही सर्वात आधी किंवा मध्येच जर वेलची पावडर टाकली तर वेलची पावडरचा स्वाद पण राहत नाही, म्हणून कधी वेलची पावडर टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनिट असं परतवून त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर बघा आपला हलवा किती कोरडा मोकळा लुसलुशीत झालेला आहे, खूप मऊ पण झालेला आहे. कोणी म्हणणार पण नाही की अशा प्रकारचा सुद्धा हलवा आपण बनवू शकतो आणि यामुळे तुमचा गॅस पण भरपूर वाचतो. तर अशा प्रकारचा हलवा तुम्ही नक्की करून बघा. माझी साधी सोपी अशा रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले मला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.